चाळीसगाव तालुक्यातून अपघाताची मोठी बातमी समोर आली आहे. वाघळी गावाजवळ ट्रक आणि आयशरची समोरासमोर धडक झाल्यानंतर या अपघातात आयशर चालक जागीच ठार झाला. हा अपघात मंगळवारी सकाळच्या सुमारास घडलाय. जेसीबीच्या माध्यमातून जखमींना अपघातग्रस्त वाहनातून काढण्यात आलाय. या प्रसंगी रस्त्यावरील दोन्ही बाजूची वाहतूक खोळंबली होती. समाधान मेघराज पाटील असं मयत चालकाचं नाव आहे. चाळीसगाव तालुक्यातील वाघळी गावाजवळ ट्रक क्रमांक MH 19 Z 4758 तसंच आयशर क्रमांक MH 19 CY 0704 यांच्यात समोरासमोर धडक झाली. या भीषण अपघातात आयशर चालक समाधान पाटील याचा जागेवर मृत्यू झाला, तर ट्रक चालकासह इतर दोन जण गंभीर जखमी झालेत. हा अपघात इतका भीषण होता की दोन्ही वाहनांच्या समोरील बाजूचा चुराडा झाला, तर जखमींना जेसीबी आणि क्रेनच्या माध्यमातून बाहेर काढण्यात आले. जखमी झालेल्यांना चाळीसगाव उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. घटनेची माहिती मिळाल्यानंतर स्थानिक नागरिक आणि पोलिसांनी धाव घेऊन बचाव कार्य सुरू केलं. या भीषण अपघातामुळे रस्त्यावरील दोन्ही बाजूची वाहतूक सुमारे एक तास खोळंबली होती. त्यानंतर पोलिसांच्या मदतीनं वाहतूक सुरळीत करण्यात आली. RB न्यूजसाठी मलिक शेख, चाळीसगाव.